3.5 शक्तिपीठांपैकी मूळपीठ म्हणून जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र अशी ओळख असलेल्या माहूर गडावर परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे 21 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी वेद मंत्रांच्या घोषात श्री रेणुका मातेची अलंकार महापूजा संपन्न झाली. श्री रेणुका माता ही पार्वतीचा अवतार असून दरवर्षी पवित्र श्रावण मासात दररोज दुर्गा सप्तमी, पाठवाचन, रुद्राभिषेक, होमहवन इत्यादी धार्मिक कार्यक्रम केले जात असून श्रावण समाप्तीनिमित्त 21 ऑगस्ट 2022 रोजी विश्वस्त तथा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, भवानीदास भोपी, दुर्गादास भोपी, अरविंद देव, आशिष जोशी यांच्या हस्ते मातेला पंचामृत अभिषेक, मळवट भरून शेंदूर लेपनानंतर भरजरी शालू भावसार परिधान, साज शृंगार व पारंपरिक अलंकार चढवून खणा नारळांनी ओटी भरून पुरणपोळीचा महानैवेद्य व महाआरती करण्यात आली. महापूजेनंतर दत्तशिखर संस्थानच्या महापुरुषांचे पाद्यपूजा करून त्यांना भोजन, वस्त्र, दक्षिणा व भोजन करवून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सुवासिनी कुमारिकांचे पूजन करून सुवासिनी व कुमारिकांना भोजन देण्यात आले. कोरोना निर्बंधामुळे भाविकांसाठी होणारा महाप्रसादाचा कार्यक्रम मागील 2 वर्षे रद्द करण्यात आला होता. निर्बंध हटविल्याने संस्थानतर्फे भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असून बळीराजांसह सर्व भक्तांना धनधान्य, सुखसमृद्धी प्राप्त व्हावी यासाठी श्री रेणुका मातेला साकडे घातले असल्याचे विश्वस्त चंद्रकांत भोपी यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे, सुरक्षा रक्षक विष्णू जाधव यांच्यासह सर्व कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.